दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी जुन्या सीबीएस येथील बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या दोन वाहनांवर गुलमोहरचे झाड कोसळल्याने एकच खळबळ उडाली आहे. हे झाड कोसळल्यामुळे दोन वाहनांचा अक्षरशः चांदा मेंदा झाला आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र दोन वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही घटना घडून आतापर्यंत बरेच तास उलटूनही त्या ठिकाणी कोणतीही शासकीय मदत मिळाली नसल्याचे बोलले जात आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी nashik शहराच्या सातपूर शहराच्या विविध भागांमध्ये झाड पडून काही नागरिकांचा मृत्यू देखील झाला होता. त्यानंतर प्रशासनाकडून अशा जीर्ण झालेल्या झाडांचे ऑडिट करून ते तात्काळ काढण्याची मागणी देखील केली होती, परंतु काही ठिकाणी वृक्षप्रेमीकडून त्याला विरोध देखील होताना दिसत आहे. म्हणून अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने वेळीच उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.